आपल्याला पोहेचे सांडगे करायचे आहेत, म्हणून मी पोहे कच्चे पोहे हे ओले करून घेतलेले आहेत आणि त्याच्यासाठी हिरवी मिरची घेतलेली आहे, लसूण, कोथिंबीर आणि चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला ही हिरवी मिरची मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायची आहे आणि लसूण त्याच्यात टाकलेला आहे काढण्यासाठी आणि हे मीठ. हे घर आहे आमच्या काकू. बघा वाटण झालेलं आहे आपलं मिरचीचं. आता मी एका ताटामध्ये पोहे भिजवलेले पोहे काढून घेत आहे. आपल्याला त्या भिजवलेल्या पोह्यामध्येच मिरची काढलेली आहे ते टाकून घ्यायचे आहे आणि परत नंतर कोथिंबीर टाकायची आहे आणि हे सगळं एकजीव करायचं आहे. कारण की हे पोहे भिजवलेले आहेत ना, असं जसं आपण पीठ मळतो तसं मळून घ्यायचं आहे. पाणी वगैरे फक्त फक्त थोडं थोडं लागतं, जसं पाणी लागेल तसं तसं मग हे पोहे मळून घ्यायचे आहेत. कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. आमच्या तिघीचा तर इतका गोंधळ होता ना, पोहे होते फक्त पावच किलो, आमच्या तिघीचा तर गोंधळ असा अर्धा किलोसारखा होता. खूप मज्जा येत होती. आपल्याला आता ही मिक्स करून घ्यायचं आहे आणि जसं जसं आपण मिक्स करतो तसं तसं ते असं दाबायचं आहे. म्हणजे कसं एकजीव होण्यासाठी ती तयार होते पोहे. हे बघा मळणं कसं चालू आहे बघा. उन्हाळा आला की ही उन्हाळ कामं चालू होतात थोडे थोडे थोडे. आम्ही डाळीचा पण सांडगा करून घेतलेला आहे आणि आता हा पोहेचे सांडगे बनवण्यासाठी ही रेसिपी चालू आहे. तुम्ही पण करून बघा एकदा, छान होतात. तळून खाण्यासाठी तर खूप छान. ह्याची भाजी केली जात नाही, हे तळून खाण्यासाठीच वापरलं जातं. कधी लहान मुलांना तळून दिलं, पाऊस चालू झाला की हे सांडगे तळून दिले की छान लागतात खायला, मुलं पण आवडीनं खूप खातात. आता आम्ही हे टेरेसवर सांडगे घातलेत, हे आहेतच पाव किलो, पण हे सांडगे घालण्यासाठी तिघी चौघी होतो आम्ही एकत्र. हाताला पाणी लावून घ्यायचं आणि हे असे छोटे छोटे सांडगे तोडत राहायचं. हे बघा मी कशी तोडते.
परत आम्ही थोडं पीठ घट्ट वाटायला लागलं म्हणून परत अजून पातेल्यात वापस टाकले सांडगे ते तोडलेले.
हा नसल. म्हणजे येड्यावानी करायला तुम्हाला.
नंतर थोडंसं पाणी लावून मग आम्ही हे सांडगे घातले. हे आम्ही सांडगे घालताना सगळे आम्ही टेरेसवर गेलेलो होतो.
तिथंच म्हण वंशला द्या म्हणा.
आमच्यातल्या बायका खूप शांत आहेत. तुम्हीच नक्की बघा ह्या व्हिडिओमध्ये आमच्यातल्या बायका शांत आहेत का कशा आहेत. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.
ते तू या रोज ना आणू. कशाला? त्या पाईपा खाली गुतलेला असं काही. नाही ना, गुतलेलं नाही, पाईप फाटलाय.